Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नालेगावमध्ये रंगणार भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान. नागपंचमी निमित्ताने वारुळाचा मारुती येथे कुस्त्यांचे जंगी मैदान सज्ज. आज शुक्रवारी नागपंचमी निमित्ताने वारसा मारुती येथे अहमदनगर कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने हिंदुत्व प्रतिष्ठान आयोजित भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान भरविण्यात आले आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते आज दुपारी 3 वाजता कुस्त्यांच्या स्पर्धेचे उद्घाटन केले जाणार आहे. तर महाराष्ट्रातून प्रसिद्ध कुस्तीगीर मल्ल हजेरी लावणार आहेत.
नागपंचमी उत्सव नालेगाव येथे हिंदू राष्ट्र प्रतिष्ठान आयोजित भव्य कुस्ती मैदान या ठिकाणी पार पडत आहे. गेल्या 30 वर्षांपासून ही प्रथा नालेगावात या ठिकाणी बंद होती, ती आज सर्व नालेगाव ग्रामस्थांच्या वतीने त्या ठिकाणी परत सुरू करण्याचं काम या ठिकाणी सर्व नालेगाव ग्रामस्थ मिळून या ठिकाणी करत आहेत. तर ही प्रथा इथून पुढे अनेक वर्ष वर्ष चालत राहो व सर्वांची साथ या स्पर्धेला किंवा या भव्य कुस्ती मैदानाला अशीच लाभत राहो, अशी या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो व उद्या होत असलेल्या या कुस्ती मैदानाला सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी या ठिकाणी एवढीच विनंती करतो व थांबतो.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.